बँड बाजा घेऊन ग्रामस्थ पोहोचले महावितरण कार्यालयात. 3 दिवस वाडीत लाईट नाही, अधिकारी फोनही उचलत नसल्याने त्रस्त ग्रामस्थांचा निर्णय. नेरळ येथील एक प्रकार. कर्जत तालुक्यात महावितरणाकडून ग्राहकांची निराशा होत असल्याची बाब वारंवार होत आहे. एका बाजूला महावितरणाच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिक आंदोलनाची दिशा ठरवत असताना दुसरीकडे नेरळजवळील आंबेवाडी येथे 3 दिवस लाईट नसल्याने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. महावितरणाचे अधिकारी फोन देखील उचलत नाहीत, त्यामुळे संताप आलेल्या ग्रामस्थांनी थेट बँड बाजा घेऊन महावितरणाच्या कार्यालयावरती वरात काढली. मात्र येथेही अधिकारी उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांचा पारा अधिक चढलाय. महावितरण आम्हाला सेवा देणार की नाही हे त्यांनी स्पष्ट करावं म्हणत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय.
उद्या गुलाल जेवण येतो.
अरे कमी दे ना.
अरे 3 दिवस झाले.
दुसऱ्यांच्या वाडीत आहे.
माझ्या इथे नाही, माझे पेंटर माझी इथे.
अरे बाबा, तुझी परत कंप्लीट नाही होणार रे दादा.
सगळ्यांची गेली, एक पण नाही. कारण सगळे आनंदवाडे, फणसवाडे, कुंभवाडीचे आहे, कुंभवाडीचे आहे.